आपले माननीय वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे उमेदवार श्री बापूसाहेब तुकाराम पठारे यांचा प्रचार निमित्त सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करत आहोत. त्यांचा सत्कार माननीय राजाभाऊ चौधरी, माननीय दौलत चौधरी, माननीय सुनील चौधरी हे करतील.
तुम्ही जास्त पुढे घ्या थोडंसं, काय सांगतो.
तसेच संतोषदादा भरणे यांचा पण सत्कार करत आहे.
अपयश हे ज्याच्या त्याच्या नशिबावर अवलंबून असते, परंतु 2 ग्रामपंचायती, 1 जिल्हा परिषद, 4 महानगरपालिका आणि 2 आमदारकी, 9 आणि 14, आम्ही ह्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून आम्ही काम केलेलं आहे. परंतु आपण काही वेळेला काही ठिकाणी आपण विचार करावा लागतो की आपलं गाव, जो तो ज्याच्या गावाला प्राधान्य देत असेल तर आपण सुद्धा आपलं गाव, आमचे 40 वर्ष असेल गेले राजकीय, परंतु येणारी पिढी असेल त्यांनी सुद्धा एक विचारानं आपल्या गावासाठी एकजुटीनं प्रयत्न करावेत, गावाच्या विकासामध्ये हातभार लावावा. तसं तर आम्ही सामाजिक कामामध्ये प्रत्येकाचा हातभार असतोच, राजकीय जर विषय सोडला तर आम्ही सामाजिक गावाच्या जीवन घडवण्यामध्ये आम्ही कायम एकत्र असतो, परंतु राजकीय मतभेद वेगळे असतात.
विचारधारा वेगळी असती. आज आम्ही पाठिंबा देत आहोत, परंतु आम्ही आमच्याच पक्षामध्ये राहणार आहोत. उद्या महानगरपालिका येतील, आम्ही आमच्या पक्षातर्फे प्रयत्न करणार. त्यावेळी ज्याला वाटेल त्याला ते मदत करतील, तो विषय पुढचा आहे. पण आज आपल्या ज्या समस्या असतील, अनेक सुटलेल्या आहेत, ज्या काही राहिलेल्या समस्या असतील, छोटी मोठी कामं असतील, त्यांच्या मतदारसंघाच्या लेवलवर, आमदारकीच्या लेवलवर ते करणारच आहेत. परंतु अजून आपल्या सूचनेनं, सगळ्यांच्या विचारानं जे काही आपल्याला कामं करून घेता येतील ते आपल्याला करायचे आहे. शेवटी आपल्या जवळचा माणूस असतो आणि हा आम्ही सगळ्या मंडळाची, आमच्या मंडळातल्या पदाधिकाऱ्याशी, ज्येष्ठ नागरिक बसल्यात, यांच्याशी सर्वांशी चर्चा केली की आपल्याला यावेळी असा, मी तर कधी आत्तापर्यंत कधी म्हटलो नाही कुणाला की तुम्ही ह्याला मतदान करा त्याला, आत्तापर्यंत म्हणलो मी. आज सुद्धा कुणाला फोन केलेला नाही आतापर्यंत, पण चर्चा केली की आपल्याला असा निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे दादा तुम्ही निर्णय घेतला, विषय संपला, आम्ही सगळे तुमच्या ताकदीने आपल्याबरोबर आहोत आणि आपल्याला हे करायचं आणि आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदानाने आपण निवडून आणायचं आहे. आज आपण जरी चौधरी वस्तीवर राहत असाल तर तुमचा मित्रपरिवार मतदारसंघात कुठं ना कुठं आहे, पाहुणे रावळे आहे, मित्रपरिवार आहे, त्यांना आपण कॉन्टॅक्ट करा. तिथं नाही गेलं तर पण फोन आहेत, फोनवरती कॉन्टॅक्ट करा की तुम्ही काय असाल तिथं, पण एवढ्यावर आमचं ऐका, हे आपल्याला करायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त परिश्रम घेऊन मतदान करून आपल्याला बापूसाहेब पठारेंना विधानसभेत पाठवायचं आहे आणि आपली जे काही कामं असतील ते पूर्ण करून घ्यायच्यात. या ठिकाणी एवढं बोलतो आणि सगळ्यांनी आपण एकमुखाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो. त्यानंतर ते स्वतः बोलतो.
आपल्यामध्ये आलेले आहेत. तसेच आमचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ चौधरी असतील, युवकांचे प्रेरणास्थान संतोषदादा भरणे असतील, सुरेंद्रदादा पठारे असतील, दौलत भाऊ चौधरी असतील आमचे मित्र. आमचं काल रात्री बोलणं झालं की बाबा आपणला आपल्याला जाहीर पाठिंबा करायचा आहे. त्याच्यासाठी वडगाव शेरी विधानसभेमधील शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे म्हणजे महायुती ते तिकडं असले तरी आम्ही खुल्या मनाने न काय अपेक्षा ठेवता फक्त सर्वांचा विकास करणारा माणूस बापूसाहेब पठारे.
असलेले माननीय राजाभाऊ चौधरी, आपले शिवसेना शिंदे गटाचे अनेक या ठिकाणी पदाधिकारी आहेत. दौलत असेल, या ठिकाणी सुनील चौधरी असतील किंवा संतोषदादा असेल, सुरेंद्रदादा असतील, सर्व आपले प्रमुख उपस्थित सर्व बंधूंनो, एक अत्यंत चांगला निर्णय राजाभाऊंना मी भेटायला गेलो तेव्हाच राजाभाऊ मला म्हटले होते की आपल्या गावाचं काय असेल तर आपण एकत्र येऊ, पक्ष बाजूला ठेवू आणि गावासाठी एकत्र येऊ. आणि तोच निर्णय आज राजाभाऊंनी घेतला, त्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा.
आता कृणाल खोळेंनी सांगितलं की विकासाच्या बाजूने आपण आहोत आणि कृणालला सुद्धा माहिती आहे विकासाच्या बाबतीत कुठेही आपल्याकडून अडचण होणार नाही. सर्व विकास कामं करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन ज्या ज्या ठिकाणी विकास करायचा असेल त्या ठिकाणी एकत्र येऊन विकास करूया. आपण सर्व नातेगोत्याची मंडळी आहोत, जीवाभावाची आहोत, प्रेमाचे आहोत, म्हणूनच एकत्र येत आहोत. या पुढच्या काळामध्ये राहिलेल्या 4 दिवसामध्ये, आता 3 दिवस प्रचाराचे आहेत, शनिवार, रविवार, सोमवार, आणि 3 दिवसामध्ये आपल्याला सर्व आपापल्या परिसरामध्ये आपापले मित्रमंडळी, आपापले नातेवाईक, आपले सर्व जवळच्या मंडळींना या ठिकाणी सांगायचे की विकासाच्या बाजूनं आम्ही निर्णय घेतला आणि आपण सांगायचं की या ठिकाणी आम्हाला माहिती होतं की बापूसाहेब पठारे निवडून येत आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलं की ते विकास करणारे आहेत, विकास पुरुष आहेत, असं सांगून आपण प्रचार करायचा की जेणेकरून लोकांनाही पटलं पाहिजे तुम्ही असं कसं काय निर्णय घेतला. तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्हाला माहिती आहे की तेच विकासाची कामं करू शकतात. आम्ही 5 वर्ष पाहिलं की समोरचे आमदार किती वेळा आपल्या भागात येऊन जातात आणि किती वेळा विकासाची कामं करतायत आणि म्हणून हा निर्णय आम्ही घेतला. या ठिकाणी आम्हाला कुठलंही देणं घेणं काही नाही, आम्हाला फक्त विकास एक विकास दिसतोय आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला असं आपण ठणकावून सांगितलं पाहिजे. कारण या ठिकाणी तुम्हाला उद्या विचारतील की तुम्ही असा कसा काय निर्णय घेतला, तर आम्हाला तुम्ही जर म्हणत असाल तर आम्ही त्यांच्याबरोबरच आहोत. आम्ही निर्णय घेतला हे विकासाच्या बाजूने घेतला हे सांगितलं तर, कारण त्यांना बी बोलायची तशी हे नाहीये, कारण त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये विरोधात काम केलं होतं उमेदवाराच्या, त्यामुळं ते आपल्याला बोलू शकत नाही. परंतु आपण सर्वांनी सांगा की या ठिकाणी आपल्याला निर्णय घ्यायचा तो आम्ही का घेतला विचारलं तरी आम्ही जवळचे आहोत, नात्यागोत्यातले आहोत आणि आम्ही विकासाच्या बाजूने या मतदारसंघामध्ये निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे. ते आमची कामं करतील असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये जी जी आपल्या मंडळी आपल्या बरोबर आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन या भागाचा विकास, या मतदारसंघाचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचा आपला मनोदय आहे आणि तो केला जाईल आणि आपल्या सर्वांना सामावून घेतलं जाईल. कुठली अडचण आली कधी अनेकांना आता अनुभव माझा आहे आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणाने आपण सर्वजण चांगलं काम कराल आणि मोठं मताधिक्य मिळवून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी उद्याच्या 22 तारखेला बापूसाहेब तुकाराम पठारे यांच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह लावलेलं असेल त्याच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुटुंब आणि अनेक जुने शिवसैनिक आत्ताच सांगितल्याप्रमाणे गेल्या 40 वर्षा एकमेकांच्या विरोधात असताना कुठेतरी एक आज वेगळी भूमिका सोबत येण्याची, एकत्र राहण्याची आणि आपण सगळे राजकीय मतभेद असले परंतु कुठेतरी ते थांबलं पाहिजे आणि कुठेतरी व्यासपीठावर एकत्रित आलं पाहिजे अशा भूमिकेने तुम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं जाईल असं आश्वासित आमच्या पठारे संतोष भरणे असतील, आमच्या कुटुंबाच्या वतीनं देतो. आणि तुम्ही हा जो निर्णय घेतला तो योग्य आहे असं येणाऱ्या काळामध्ये राहील अशा पद्धतीचं वागणूक आमच्याकडून राहील असे आश्वासित करतो. तुमच्या निर्णयाचं अभिनंदन करतो आणि परत एकदा तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आला, पाठिंबा दिला त्याबद्दल आमच्या कुटुंबाच्या वतीनं ते खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.